डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत बटाट्याची चटणी बनवणार आहोत आपण आज. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली, एक चमचा त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील मी चिरून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या देखील आपल्याला बारीक चिरून घालायच्या आहेत, म्हणजे जास्त तिखट लागत नाही, मुलंसुद्धा खातात, त्याच्यामुळे ते दाताखाली आल्यानंतर खूप तिखट लागतात. तर बारीक अशा चिरून घालायच्या म्हणजे तिखट लागत नाही. आता लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान अशी आपण तेलामध्ये परतून घेतलेली आहे. थोडीशी परतून घेतली की जास्त झणका मारत नाही. तर आता याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. तर जिरे घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी चिमूटभर हिंग घालून घेणार आहे, म्हणजे चटणी खूप छान अशी टेस्टी तयार होते. हिंगसुद्धा घालून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर 2 मध्यम साईजचे कांदे मी बारीक असे चिरून घातले. खूप छान डोशाबरोबर खाण्यासाठी ही चटणी तयार होते. तर बघा आता छान असा कांदा देखील आपण एकत्र करून घेऊया. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि कांदा आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचा नाही, गॅस मी मध्यम ठेवला आहे आणि 2-3 वेळेस आपण मिक्स करून घेतला आहे. तर बघा तेलामध्ये कांदा छान असा आपला इथे हलकासा गुलाबी रंगावरती आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटोच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपण घालून घेतल्या. टोमॅटो घातल्यानंतर चटणी छान चवदार लागते, नक्की घालून बघा. आता चटणीला छान असा रंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये लगेच पाव चमचा हळद पावडर घालून घेतली, तीसुद्धा एकत्र करून घेऊया. लगेचच सुरुवातीला घालून घ्यायची, तेलामध्ये छान रंग येतो चटणीला. तर आता आपण पाव चमचा हळद पावडर घालून घेतल्यानंतर छान असं एकत्र करून घेतलंय बघा. गॅस आता मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती 3-4 मिनिटासाठी छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला छान असा मऊसूत होतो. तर बघा एक जवळपास 3-4 मिनिटं झालेले आहेत. मी छान असं पुन्हा एकदा हे एकत्र करून घेतलंय. आता याच्यामध्ये मी छोटा एक चमचा धने जिरे पूड घालून घेतलेली आहे, तीसुद्धा एकत्र करून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे आपले हे घालून घेतलेले जिन्नस अजिबात जळत नाही किंवा करपत नाही. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा लगेच घालून घेऊया आणि छान असं एकत्र करून घेऊया. एकदम साध्या सिंपल पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने ही झटपट चटणी तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर सुद्धा ही चटणी खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची चटणी देऊ शकता. डोशाबरोबर ही अप्रतिम चवीची चटणी तयार होते आणि एकदम सोपी पद्धत आहे, झटपट होते. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली, ती सुद्धा एकत्र करून घेऊया. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्य घालून ही चटणी तयार होते आणि एकदम सिंपल पद्धतीची ही चटणी आहे, पण खूप टेस्टी चवदार बनते. आता बघा सर्व जिन्नस छान असे एकत्र करून झालेले आहे. टोमॅटो छान असा मऊसूत झालेला आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला उकडून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर 7 बटाटे घेतले मध्यम आकाराचे, उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली आणि हाताने कुस्करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने असा कुस्करून घ्यायचा आहे. मॅशसुद्धा करायचा नाही जास्त किंवा मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या नाही. आता आपण बटाटा कुस्करून घेतलेला कढईमध्ये घालून घेतला. गॅस इथे मी कमी केलेला आहे. छान असा आता एकत्र करून घेऊया.
चांगलं मसाल्यामध्ये खालीवर करून संपूर्ण बटाटे जे घालून घेतले ते चांगले एकत्र करून घ्यायचे. संपूर्ण चटणीला खूप छान असा कलर येतो, असं मस्त एकत्र करून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे अजिबात हे खाली कढईला लागणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चटणी नक्की बनवून बघा. डोशासोबत खूप छान चटणी तयार होते आणि एकदम झटपट देखील तयार होते. तर बघा आता आपण सर्व जिन्नस छान अशी एकत्र करून घेतली आणि कमी गॅसवरती अजून एक आपण 4-5 मिनटं छान अशी परतवून घेऊया. एकत्र करून झाले की गॅस कमीच ठेवायचा आणि हवा असेल तर झाकणसुद्धा याच्यावरती ठेवू शकता. एक 4-5 मिनिटासाठी अधूनमधून मिक्स करून घ्यायचं. आता मी झाकण न ठेवता अशाच हलवत राहणार आहे आणि छान अशी एकत्र करून घेणार आहे आणि 4-5 मिनिटासाठी मस्त परतवून घेणार आहे. तर बघा इथे 4-5 मिनटं झाल्यानंतर चटणी आपली छान अशी तयार झालेली आहे. मस्त एकजीव झाली, मस्त कलर आलेला आहे चटणीला आणि छान चटणी तयार झालेली आहे आपली एकदम झटपट. तर छान अशी चटणी झाली. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि ही चटणी एक ताटामध्ये काढून घ्यायची. तर चटणी इथे मी एक भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. एक ताटात मी तुम्हाला आता काढून दाखवणार आहे. खूप छान रंग आलेला आहे आणि मस्त अशी चटणी आपली बटाट्याची तयार झालेली आहे. अशा पद्धतीची चटणी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. तर बघा छान अशी आपली इथे डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. कमी वेळेत झटपट होणारी छान अशी चटणी चवदार आपली तयार झालेली आहे. ताटामध्ये आपण चटणी काढून घेतलेली आहे. तर बघा किती मस्त अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे आणि अगदी कमी साहित्य घालून ही चटणी आपण अगदी मस्त चवदार तयार केलेली आहे. रंग खूप छान आलेला आहे. गरमागरम डोशांसोबत खाण्यासाठी आपली इथे बटाट्याची भाजी किंवा बटाट्याची चटणी इथे तयार झालेली आहे. तर कमी साहित्य घालून झटपट तयार होणारी बटाट्याची चटणी आपली इथे तयार आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट शेजारी हाईप असं नाव आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे खूप लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जातो. तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. आणि Asha lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी असेच नवनवीन व्हिडिओ शेअर केल्यानंतर तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.